वाटूर ग्रामपंचायत गावठाण प्रमाणपत्रांचा घोटाळा. बीडीओ यांच्या तक्रारीवरून तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. लाखो रुपयांचा महसूल बुडवल्याचा ठपका, सदस्यांनी केली होती तक्रार. तालुक्यातील वाटूर येथील ग्रामपंचायत हद्दीत गावठाणाबाहेर असलेल्या जमिनींचे नियमबाह्यरित्या बनावट गावठाण प्रमाणपत्रे देऊन शासनाची फसवणूक केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. याप्रकरणी तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी अनिल बाबूराव मेहेत्रे यांच्याविरुद्ध परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे जिल्हा परिषद वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान, वाटूर ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत सुशीला शेषनारायण अंबिरे व इतर सदस्यांनी 30 एप्रिल 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जालना यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. विस्तार अधिकारी RD. Deshmukh आणि ET. Murdkar यांनी केलेल्या सखोल चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. चौकशीत फुटले घबाड. चौकशी दरम्यान दुय्यम निबंधक कार्यालयाकडून माहिती मागवली असता केवळ सहा अधिकृत रजिस्ट्री झाल्याचे समोर आले. मात्र ग्रामपंचायतीच्या दप्तरी चक 82 रजिस्ट्री आढळल्या. मेहेत्रे यांनी नमुना नं. 8 मध्ये नवीन नोंदी करताना ग्रामपंचायत कर व फी नियम 1960चे उल्लंघन केले. कोणतीही पूर्वसूचना न देता, मासिक सभेत ठराव न घेता आणि सरपंचांच्या स्वाक्षरीशिवाय बनावट नमुना 8चे उतारे तयार केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. काय आहे नेमके प्रकरण? वाटूर ग्रामपंचायतीचे मूळ गावठाण घर क्रमांक 1 ते 417/1 पर्यंत मर्यादित आहे. मात्र तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी A. B. Mehetre यांनी आपल्या कार्यकाळात 15 मार्च 2023 ते 6 फेब्रुवारी 2025 अधिकाराचा गैरवापर केला. त्यांनी गावठाण हद्दीबाहेर असलेल्या आणि 7/12 वर नोंद असलेल्या शेतजमिनींचे चक गावठाण प्रमाणपत्र वाटले. या जमिनींची खरेदी विक्री करण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकाऱ्यांची अकृषक NA परवानगी घेणे बंधनकारक असताना मेहेत्रे यांनी परस्पर बनावट प्रमाणपत्रे देऊन मोठा महसूल बुडवला. शासकीय महसूल आणि नियमांची पायमल्ली. संबंधित अधिकाऱ्याने शासनाचा अकृषक परवाना NA न घेता प्लॉटची विक्री व्हावी आणि शासनाचा महसूल बुडावा या उद्देशाने बनावट कागदपत्रे तयार केली. हा प्रकार गंभीर असून पारदर्शक चौकशीनंतरच तक्रार दाखल करण्यात आली आहे. राजेश तांगडे, बीडीओ, पंचायत समिती परतूर, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा बडगा. या गंभीर प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जालना यांनी 9 ऑक्टोबर 2025 रोजी A. B. Mehetre यांना निलंबित केले होते. त्यानंतर या प्रकरणातील दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार परतूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी वर्ग वजाईक राजेश लक्ष्मणराव तांगडे यांनी 17 जानेवारी 2026 रोजी परतूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली.
स्वागत आहे. आज आपण वाटूर इथे आलेलो आहोत. आजचा विषय असा आहे की ग्रामपंचायत संदर्भात मोठ्या भ्रष्टाचाराची भूमिका आज इथं वाटूर फाट्यामध्ये आहे. त्याच्यात गुन्हे वगैरे दाखल झालेले आहे. या अनुषंगानं आपल्यासोबत ताई आहे. ताई, नेमकं काय प्रकरण आहे?
नमस्कार, मी सुशीला बाळासाहेब आंबिरे.
आणि ग्रामपंचायत सदस्य आहे. जे आपलं गावठाणचं प्रकरण होतं ना, तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे ग्रामसेवकवर.
बरं, या विषयांचा म्हणजे ग्रामसेवकावर गुन्हा दाखल झाला, अजून कुणी आहे का याच्या मागं? म्हणजे एक मोठा प्रश्न आहे याच्यात बी का ग्रामसेवकावर जेव्हा गुन्हे दाखल जातात त्याच्या मागेही कुणी ना कुणी सूत्रधार असन अशी चर्चा आहे. याबद्दल आपला काय मत आहे?
याच्यासोबत सरपंच आहेत, उपसरपंच आहेत. भरपूर असा घोटाळा, 1-1.5 कोटीचा घोटाळा केलेला आहे.
अच्छा.
विषय खूप गंभीर आहे. वाटूर ग्रामपंचायतचा कमीत कमी 1 कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार आहे. ह्यामध्ये सरपंच, ग्रामविकास अधिकारी हे सगळे दोषी आहेत. पण आतापर्यंत प्रथम चौकशी अहवालानुसार फक्त ग्रामविकास अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल आहे. पुढील विषय हा पोलीस यंत्रणेमार्फत त्यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होतं, काय नाही, यामध्ये कोण कोण सामील आहे. आमची एवढीच पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे की सर्व तपास निपक्षपातीपणे व्हावा, एवढीच आमची विनंती आहे गावकऱ्याच्या वतीने.
मी बाळासाहेब आंबेरे. आमची ग्रामपंचायत ही 13 सदस्याची आहे एकूण आणि ह्या ग्रामपंचायतमध्ये 1 ते 1.5 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या सभागृहामध्ये माझी पत्नी सुशीला ही पण सदस्य आहे. आमच्या वहिनी दुर्गा ताई पडुळकर ह्या पण सदस्य आहेत. दुसरे सदस्य राजेजी आळणे हे पण आहेत. या तिघांनी तक्रार दाखल केल्यामुळं हा आमच्या वाटूर ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार उघडकीस आला. परंतु याच्या अगोदर पण भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा जो अर्ज आहे हा या सदस्यांनी 5व्या महिन्यामध्ये 5 तारखेला दिलेला होता आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर संबंधित ग्रामसेवक मेत्रे हे निलंबित झाले आणि निलंबित झाल्यानंतर परत परत CO यांनी गटविकास अधिकारी यांना पत्र काढलं आणि गटविकास अधिकारी यांनी मेत्रे साहेब यांच्यावर 420 दाखल केली. परंतु एकले मेत्रे साहेब त्याच्यात नाहीत. त्या मेत्रे साहेबासोबत संबंधित या सभागृहाचे सरपंच आणि उपसरपंच ते पण तितकेच दोषी आहेत आणि त्यांची पण सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर पण गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आणि आमच्या गावात जनतेनं निवडून दिले, जनतेला ज्या मूलभूत सुविधा द्यायच्यात त्याच्या तो त्या बाजूला राहतात, परंतु मलिदा लाटण्याचं काम संबंधित सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी केल्यामुळं आम्हाला तो भ्रष्टाचार बाहेर काढावा लागला. संबंधित सदस्यांनी तो भ्रष्टाचार बाहेर काढला. हे जनतेला दाखवून देण्यात आलं की वाटूर ग्रामपंचायत किती भ्रष्ट आहे, हे ह्या सदस्यांनी ते दाखवून देण्याचं काम केलं.